राजघराण्यातील आणि खासदार असलेल्या छत्रपती उदयनराजे भोसले यांनी हिंदू मुस्लिम वादावर सडेतोड भूमिका घेऊन स्पष्ट शब्दात सांगितलंय की समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांना लोकशाहीमध्ये स्थान नाही धर्म हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे तो देश फोडण्याचं साधन होऊ शकत नाही धर्माच्या नावावर गाव पेटलेलं होतं अफवा पसरलेल्या होत्या आणि तिथं उभा होता तो एक नेता जो म्हणत होता की धर्म माझा आहे पण देश हा आपला आहे माझं एकच उत्तर आहे जर तुम्ही हिंदू म्हणून मुस्लिमांचा तिरस्कार करत असाल किंवा मुस्लिम म्हणून हिंदूला शत्रू मानत असाल तर तुम्ही आधी भारतीय नाही नमाज असो अथवा पूजा दोघांमध्ये वाकून मान झुकवणं समानच आहे धर्म तुमचा असू शकतो पण देश हा आपला सर्वांचा आहे असं खासदार असलेल्या छत्रपती उदयराजे भोसले यांनी जनतेला उद्देशून म्हटलं आहे जेव्हा आपण अनावरण करतो अशा व्यक्तींच्या जे महाराजांचे त्यावेळेस थोडे पण त्यांचे विचार आपण आपल्या आचरणात आणले हे जग फार सुखी होतं खर तर भारत पाकिस्तान युद्धाची परिस्थिती होती कुठेतरी अटॅक करण्यात होते काय नक्की अपेक्षा काय अपेक्षा रस्ता मध्ये कोण या बाजूला राहत कोण त्या बाजूला प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं का पार्टेशन झालं मला माहीत नाही कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा पण ज्यांनी केलं का। कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि तेच काय व्हायचं होतं इथे लोकांचे जीव जी गेले आज तुम्ही काय झालं म्हणतो लोकं मरताना बघताना प्रत्येकजण म्हणते म्हणतं हिकटी हे कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे कोण कोणाचं तरी वडील आहे त्यांच्या कुटुंबातल्या लहान लहान मुलं जेव्हा मरताना बघतो कसं मला सांगा कसं वाटत असेल तरी पाकिस्तानचे बघा कोण कोण म्हणण्यापेक्षा आहे या गोष्टीवर तुझ्या चर्चा करायची असेल ना तर मग जागतिक पातळीची चर्चा घडून आण त्या चर्चेला मी जाईन हे सगळं आहे ना कसं आहे बोललो तर सगळ्यांना वाटतं मी बोलतोय पण हे तुम्ही स्वतःचे रनगाडे तुमचे प्लेन्स मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही हे करताय काय का आज किती लोकांचा जीव जातो आज आपण इथं उभं एवढं म्हणजे बघताना सुद्धा जे डोकं काम करायचं बंद होत आज त्या ठिकाणी आपण असतो आज आपण सोलापूरमध्ये बॉर्डरवर जे असतो तर आज आपल्या पण कुटुंबातलं कोणीतरी गेलं असतं तर कसं वाटतं थोडंसं म्हणजे प्रत्येक कोणी पण असो जगात कोणी पण असो थोडंसं शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे की नेमकं काय नाही आपण का, का करतो वाय क्वेश्चन मार्क वाय याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे का डोनाल्ड ट्रम्प आहे ते पुढाकार घेत आहेत की काश्मीरचा जो वाद आहे भारत पाकिस्तानचा तो सोडवण्याचा की प्रयत्न ते डोंगर जेवढे दिसतात आहे ना ते तुम्ही आम्ही निर्माण केलेलं नाही आलं ना लक्षात आपण निर्माण केले पहिल्यापासून ते निसर्ग आहे निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही आज मला सांगायचं तुम्ही आज त्याच्यावर ना माझ कमाल आहे मला भारताने कधीही युद्धाची सुरुवात कधीच केली नाही याच्या आधीची युद्ध सुद्धा कधी असू दे पाकिस्तान वारंवारही करता मग त्यांना उत्तर द्यायचं नाही का कोणाला उत्तर देणार पाकिस्तानमध्ये दहशत त्यांनी पोचलेले आहे पाहिजे ते कसे निर्माण झाले का निर्माण झाले थोडंसं तुम्ही आता पत्रकार थोडस तुम्ही तुम्ही विचार करा ना का निर्माण झालं ज्याला दोन टाइम जर हे मिळत नसेल काय करणार मला सांग स्वतःच्या कुटुंबाची काळजी घे गे? घेत असताना तर त्याची मुलं जर तिथं मारत उपाशी राहत असते तर काय करावं आणि हे ते कोण मग मला सांगा ना ते हिंदू